दिनांक 25/2/2025 रोजी फिर्यादी मनोज विठ्ठल येशाल, वय 44 वर्ष, व्यवसाय येस ट्रेनिंग दुकान, राहणार व्यंकटेश नगर, जालना यांनी तालुका पोलीस स्टेशन इथं फिर्याद दिली होती की दिनांक 10/2/2025 रोजी रात्री 8 ते 11/2/2025 रोजीच्या सकाळी 9:30 वाजेच्या दरम्यान सरस्वती मंदिराच्या बाजूला गोकुळवाडी रोड, जालना येथील त्यांच्या मालकीचं यश ट्रेनिंग दुकानातून 80,000 रुपये किमतीच्या मोटरचं स्टार्टर, मीटर पेटी, रेशम दोरी कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरी केली आहे म्हणून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी सूचना दिल्यानं जालना शहरात मालाविरुद्धच्या गुन्ह्याबाबत माहिती घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा आरोपी अकीब मोहम्मद शेख व 29 वर्ष, राहणार मोरियानगर, सरस्वती मंदिराजवळ, खरपुडी रोड, जालना यानं केला आहे. त्यामुळे आरोपी अकीब मोहम्मद शेख व 29 वर्ष, राहणार मोरियानगर याचा शोध घेत असताना तो त्याच्या राहत्या घरी मिळून आल्यानं त्यास गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्यानं गुन्हा केल्याची कबुली देऊन सदरचा गुन्हा हा त्यानं व त्याच्या दोन साथीदारांनी केला आहे. त्याच गुन्ह्यातील गेले मालाबाबत विचारपूस केली असता त्यानं त्याच्या राहत्या घरातून 26,540 रुपये किमतीचे स्टार्टर व पॅनेल बॉक्स मुद्देमाल काढून दिल्यानं तो जप्त करण्यात आला. त्यानंतर सदर आरोपीकडे आणखी गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यानं तसंच त्याच्या दोन साथीदारांनी खरपुडी चौफुली येथील किराणा दुकानात चोरी केल्याची कबुली दिली. यामधील मुद्देमाल त्यांच्या फरार साथीदारांकडे असल्याचं त्यानं सांगितलंय. त्यामुळे या गुन्ह्यातील माहिती घेतली असता पोलीस ठाणे तालुका जालना इथं गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, रामप्रसाद पवरे, गोपाल कोशी, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, संदीप चिंचोले, रमेश काळे, सौरभ मुळे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केले आहे.